नमस्कार मंडळी, आज मस्त नवीन एक रेसिपी घेऊन आलेली आहे मी. बघू शकता, आज गोड गोड अडीचशे ग्राम पनीर आहे. आज मस्त आपण रसमलाई, अंगुरी रसमलाई रेसिपी करणार आहोत ना, त्यासाठी मी अडीचशे ग्राम पनीर मी मार्केटमधूनच घेऊन आलेली आहे. बघू शकता, एकदम छान पनीर आहे आणि सॉफ्ट आहे. आपण घरीही तयार करू शकतो पनीर, पण ही एकदम इझी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. ह्या प्रकारे आपण थोडेसे त्याला क्रमल करून घेऊया किंवा चुरा करून घेऊया. बघू शकता, एकदम फटाफट होते आणि कमी साहित्यात पुन्हा. अशा प्रकारे आपण मी सगळे पनीर आता फोडून घेतलेले आहे. आपण एक किंवा अर्धा लिटरचेही दुधाचे घरी छेना बनवून ब करू शकतो. अशा प्रकारे मी सगळे फोडून घेतलेले आहे पनीर. आपण हे मिक्सरमधून प्लस मोडवर फिरवणार आहोत ना, हातानेही करू शकतो. ह्या तर हाताने कधी चोळून चोळून असे दाबून वगैरे केलं तर व्यवस्थित मेल्ट मेल्ट होते ते. सर्व पनीर मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेले आणि प्लस मोडवर म्हणजे एक स लगट चालू करणार नाही मिक्सर, आपण थोडं बंद आणि थोडे चालू ह्या प्रकारे हे सात ते आठ वेळेस आपण मिक्सर फिरून घेणार आहोत ना. बघू शकता बघू शकता किती छान एकदम सॉफ्ट झालेले पनीर, काही पाणी वगैरे काही नाही त्याच्यात, एकदम सॉफ्ट आहे, सॉफ्ट झालेले आहे. बघू शकता किती छान. याच्यात आता एक एक चमचा कॉर्नफ्लॉवर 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 टाकणार आहोत ना एक चमचा. बघू शकता, आपण मिक्सरमध्येही काढून म्हणजे शकतो आपण, त्यालाही काही हरकत नसते. आणि एक चमचा आपण मैदा वापरणार आहोत, एक चमचा. एक बाइंडिंग येण्यासाठी. बघू शकता किती छान एकदम स्मूथ झालेले आहे पनीर आपले. एक दोन मिनटं आपण हे मस्त डो लावून घेणार आहोत ना. कमी मेहनतीत आणि कमी साहित्यात अशी ही अंगुरी रसमलाई तयार होते.
बघू शकता किती छान झालेले आहे आपले डो आणि स्मूथ झालेले आहे, एकदम स्मूथ आहे आणि ऑइली पण आहे. याच्यात कधी ऑइली नसलं तर एक चमचा तूप आपण टाकू शकतो, एकदम भारी. याच्यात आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत ना. एक ग्लास साखर आणि दोन ग्लास पाणी आपण याला वापरणार आहोत ना. एकदम पतली पाक पाहिजे याला. पाणी बघू शकता, दोन ग्लास मी पाणी वापरलेलं आहे. आपण मस्त एकदम अंगुरी रसमलाई आहे ना, एकदम छोटे गोळे करून आता अशा प्रकारे क्रॅक नाही पडले पाहिजे त्याला. बघू शकता किती छान आहे. बघू शकता अशा प्रकारे मी किती छान, एकही क्रॅक नाही आहे. इकडं साखरही विगळ विरघळती आहे. मस्त उकळी आली का याच्यात आपण हे सर्व गोळे सोडणार आहोत ना, फक्त एक उकळीत. याचा काही जाडसर पाक राहत राहत नाही, एकदम पतला आणि पाण्यासारखा पाक राहतो. आपल्या पाकीलाही मस्त उकळी आलेली आहे. आपण हे एक रसगुल्ला म्हणू शकता किंवा अंगोरी रसमलाई शक एक टाकून पाहणार आहोत ना, फुटणार आहे का नाही म्हणून. व्यवस्थित तरंगलेला आहे, बघू शकता. आता आपण सर्व गोळे ह्याच्यात टाकून घेऊया. ओके, याला एकदम फुल गॅसवर पंधरा मिनिटं आपण मस्त शिजून घेणार आहोत ना. कधी पाणी लागले तर आपण गरम पाणी दुसऱ्या गॅसवर तापून याच्यात चमचे दोन चमचे टाकून घेणार आहोत, जसे लागले तसे. बघू शकता एकदम मस्त. अर्धा लिटर दूध आहे, बघू शकता मी तापास ठेवलेले आहे. बघू शकता मस्त घट्टसर दूध आहे आपले. याची आपण मस्त मलाई करणार आहोत ना, अंगोरी मलाई रसमलाई म्हणतो ना आपण, त्यासाठी. बघू शकता मस्त घटसर दूध तापून घेणार आहोत. मस्त आपले आता गॅस बंद करणार आहे. हे तयार झालेले, बघू शकता किती छान फुगलेले, मस्त. थोडीशी केसर टाकणार आहोत, आपल्याकडे असले तर टाकावी, नाही तर काही हरकत नाही आहे. वेलाची टाकणार आहे, बघू शकता. घेतलेले आहे, पिस्ते आहे आणि बदाम आहे. एक चमचा भरून मी दुधात साखर टाकणार आहे ना गोडवासाठी. तशी आपण रसमलाई आता तयार होणार आहे. बघू शकता केसरने किती छान पिवळा कलर आलेला आहे. मस्त आपले बघू शकता किती बघू शकता किती छान झालेले आहे. गरम आहे ना, रसमलाई मस्त तयार झालेली आहे. आपण थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेऊया. छान थंड झालेली आहे, बघू शकता किती छान. हेही मस्त थंड झालेले आहे. थोडेसे हलक्या हाताने आपण हे प्रेस करून बघू शकता हे काढून घेणार आहे. मी काही काढून घेतलेले आहे, जेवढे डिशमध्ये बसते तेवढे तेवढे बाकी कढईमध्ये आहे. आता आपण मस्त रसमलाई टाकून घेऊया. तेही एकदम छान झालेली आहे, बघू शकता. अशी गरम गरम आपण त्यावर दोन तीन तास मस्त थंड झाल्यावर आपण सर्व करू शकतो. खूप छान. आवडली recipe like, comment, share, subscribe नक्की करत जा. मध्यम गॅसवर मी मस्त दूध तापून घेतलेले आहे. थोडं जास्त पतलेही नाही आणि घट्टही नाही, असं थोडेसे दाटसरच पाहिजे दूध. एक मस्त मी तुम्हाला फोडून दाखवणार आहे. बघू शकता किती छान. बघू शकता एकदम सॉफ्ट झालेली आहे आणि स्पंची आहे.